हे तुळशी वृंदावन दिसत आहे आणि ह्या दोन परड्या दिसत आहेत. तर यातील एक परडी आहे ती संपूर्ण गावाच्या सुखासाठी आणि दुसरी परडी जी आहे ती दळवी घराण्यातील, म्हणजे सगळं जे दळवी घराणं आहे, कुटुंब जे गोत्र आहे त्यांच्या सुखासाठी हे आहे. आणि हे महत्त्वाचं म्हणजे धाला उत्सव आत्ता सुरू आहे. धाला उत्सव ही जर बघायला गेलं तर इथे पालखी आलेली आहे आणि इथे बघायला गेलं तर तुम्हाला हे तरंगा दिसत आहेत. ही पालखी आणि तरंगा आहेत ते विलवडे गावातील देवराठीचे आहेत, म्हणजे राठी इथे आलेले आहे. आणि ज्या घराकडे हे राठी आले ते घर तुम्ही बघायला गेलं तर संपूर्ण विलवडे गावातील जे दळवी घराणं आहे त्या घराण्याची हे कुलदैव म्हणजे मूळ घर आहे. आणि हेच घर आहे ते नाईक मोचे माडकर दशावतार नाट्य मंडळात गेली कित्येक वर्ष आपल्या तबल्यावादनानं रसिकांना ज्यांनी मंत्रमुग्ध केलं ते म्हणजे आदरणीय बाबी दळवी. या बाबी दळवींचं हे घर आहे.
एक घराणं आहे संपूर्ण.
तर मित्र, धाला म्हणजे काय हे आता थोड्याच वेळात पाहणार आहात तुम्ही. पण तत्पूर्वी मी तुम्हाला एक आग्रहाची विनंती करतो आहे की आराधना लोककलेची या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, लाईक करा. या धाल्यात प्रथमतः भजनाची रंगत तर वाढतच चाललेली आहे. पण मित्र, पुन्हा एकदा मी सांगेन, आराधना लोककलेची या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट मात्र अवश्य करा. कारण कोकणातील वेगवेगळ्या लोककला, वेगवेगळ्या पारंपरिक परंपरा या सर्वांचे व्हिडिओ आपल्याला असं वेगवेगळं काहीतरी पाहायला मिळते. तेव्हा न विसरता चॅनल सबस्क्राईब करा. दशावतार स्त्री कलाकार सुधीर तांडेल आपल्याला आग्रहाची विनंती करतो. हे माझं आराधना लोककलेचे हे माझं यूट्यूब चॅनल आहे, आपण अगदी प्रेमाने ते सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी बाळकृष्ण तानाजी दळवी, राहणार विलवडे, मधलीवाडी, आपणास शाकंबरी देवीबद्दलची माहिती देत आहोत.
माझं नाव राजाराम शंकर दळवी.
हरिश्चंद्र बाबू दळवी, मधलीवाडी.
प्रिय मित्र, शाकंबरी देवीबद्दल जो धालोत्सव आम्ही चालू करतो, या धालोत्सवात जेणेकरून सावंतवाडी तालुक्यापासून गोव्यापर्यंत हा धालोत्सवाचा कार्यक्रम जोरदारपणे केला जातो. धालोत्सव म्हणजे काय, तर जेणेकरून पौष महिन्यात सर्व देव म्हणजे शंकर, विष्णू ही जी देवता आहे, ते देवता जेणेकरून सून महिन्यात म्हणजे पौष महिन्यात जेणेकरून आपल्या आपल्या स्थानी जातात आणि त्यावेळी ह्याच्यावरती पृथ्वीवरती आपल्या धर्तीवरती जेणेकरून दुष्काळ पडला जातो. त्या दुष्काळ पडल्यामुळे लोकांचे हाल होतात आणि हे हाल सहन होत नाही म्हणून देवतेंची आराधना केली. त्यावेळी शंकराने पार्वतीस आज्ञा केली आणि पार्वती पुन्हा आपल्या या धर्तीवरती आली. आल्याच्या नंतर बघितलं तर इथे दुष्काळ मोठ्या प्रमाणात झाला. मग याला सजीव कसं करायचं, या जीवांना जीव कसं द्यायचं, म्हणून ह्यांना शाकंबरी देवीचं रूप धारण करून ती देवी आपल्या धर्तीवर आली.
शाक म्हणजे हे सांग.
आल्याच्या नंतर तिना प्रस्थान बाळगोपाळांना आम्हाला जी काही भूक लागते ती दूर करायच्यासाठी रानावनात गेली आणि त्या रानावनात जाऊन तिथे जी काही झाडं वनस्पती होती त्यांना फळं फुलं आणून त्या जो फळांचा नैवेद्य आपणास ग्रहण करून आणि आपल्या आम्हा बाळगोपाळांना त्या फळांचा लाभ देऊन तिनं आम्हाला सजीव केलं आणि त्यामुळेच तिला शाकंबरी देवी असं म्हटलं जातं. शाक म्हणजे भाजी आणि ह्याचप्रमाणे त्या शाकंबरी देवीने आम्हा सर्वांना तिचं चांगल्या पद्धतीनं सहयोग उपयोग करून दिला आणि तिथपासून आमचे आणि आमचे पूर्वज शाकंबरी देवीची आराधना करायला सुरुवात केली. शाकंबरी देवीचा जो कालावधी आहे तो जेणेकरून पौष महिन्यात असतात आणि पौष महिन्यामध्ये आपल्या गावठी भाषेमध्ये त्याला सून महिना असा म्हटला जातो. आणि सून महिनो ह्यो सून म्हणजे काय, तर इतर देवतांचा प्रत्यक्ष प्रभाव नसतो म्हणून तो शून्य आणि तो प्रभाव नसल्यामुळे फक्त शाकंबरी देवीचाच प्रभाव इथे पडतो. शाकंबरी देवी ही पार्वतीचा अवतार आहे आणि पार्वती देवी आपल्या वेगवेगळ्या रूपात ह्या सृष्टीवरती एक वर्षाच्या कालावधी वेगवेगळ्या मार्गाने वेगवेगळ्या रूपाने इथे पृथ्वीवरती येतात. त्या त्यावेळी बाळगोपाळांना आपले दर्शन देतात. असा ह्या शाकंबरी देवीचा उत्सव आहे. त्यातपासून मग ही शाकंबरी देवी आम्ही पूजेला लावल्यापासून आमच्या पूर्वजांनी आम्हाला सांगून ठेवलं की शाकंबरी देवीचा आपण जर उपासना केली तर त्यापासून आपल्याला फलधारणा होते. उदाहरणार्थ म्हणजे एखादा अंचित असेल, म्हणजे त्याला मूलबाळ नसेल, अशा लोकांना जर त्यानं उपासना केली तर त्याला मूलबाळसुद्धा प्राप्त होतं. जसे झाडा फुलांना फळधारण होतं तसेच माणसांना सुद्धा फलधारणा होते, असा त्या तिचा देवीचा प्रताप आहे. त्यानंतर देवीची 9 वारी आहे. त्यापण चापावंती, फुलावंती, केगदवंती, जरीमरी, वनदेवी असे त्याचे अनेक 9 रुपये आहेत. 9 रुपयाची वारीही तिथे तत्वाकडे उभी राहतात आणि आकर्षित होऊन लोकांना प्रसन्न करतात. त्यामुळे जी सवाशिनी बायका आहेत त्या सवाशिनी बायका आनंदाने गुणा गोविंदाने तिचे गीत गाऊन 7 दिवसाचा आमचा हा कार्यक्रम आनंदाने पार पडतात. सातव्या दिवशी एक स्त्री.
आता पहिल्या दिवशी सुरुवात कशी काय होते या धाल्याची?
पहिल्या दिवशी सुरुवात अशा स्वरूपात होते की आम्ही आमच्या कुलदेवता, आमची ग्रामदेवता माऊली हिला आम्ही प्रथम देव नारळ विडे ठेवून तिला आमंत्रित करतो आणि ते आमचे सगळे गावकर मंडळी येऊन तिचं आराधना करून तिला इथे ह्या जागेवरती स्थानबद्ध करतात. आणि त्याच्यानंतर दुसरी म्हणजे शाकंबरी देवीची जी ओटी आहे, म्हणजे खणा नारळाने ओटी भरून एका पल्लीमध्ये तिचं आगमन करतात. तिची जी प्रतिष्ठापना करावी त्याप्रमाणे पूर्वी प्रथेप्रमाणे तिची प्रतिष्ठापना करतात आणि प्रतिष्ठापना केल्याच्या नंतर तिथे 9 वारी उभी राहतात आणि ती आपला कार्यक्रम आनंदाने करा असा आम्हाला आशीर्वाद देऊन कार्यक्रमास सुरुवात होतो.
पहिल्या दिवशी.
पहिल्या दिवशी. नंतर सवाशिनी जी बायका आहे त्या बायका नित्यशा तिचं गुणगान गातात, गीत गातात आणि ती गीत गाल्याच्या नंतर आम्हाला त्या देवींचं दर्शन होतं आणि दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही त्या दिवशीचा कार्यक्रम सुमारे 1 वाजेपर्यंत तो कार्यक्रम आमचा आयोजित असतो.
रात्री.
रात्री. आणि मग तो आम्ही समाप्त करतो. देवीचा रात्रीचा कार्यक्रम करण्याचा हेतू आमचा एकच आहे की ही जी वनदेवी आहे, जेणेकरून रात्रीच्याच प्रहरी बहर येतो, कारण रात्रीच्याच वेळी तिचा जास्त प्रभाव असतो, म्हणून रात्रीच्या वेळी हिचा सण साजरा करतो आम्ही. कारण झाडांना आपण जर निकषामध्ये बघितलं असं किंवा शास्त्रज्ञांच्या विचाराप्रमाणे बघितलं तर झाडांना जे काही फुलं फळं यायला पाहिजे ती रात्रीच्याच प्रहरी येतात जास्त करून, म्हणून रात्रीची देवी तिथे प्रगट होते. हा तिचा मूळ उद्देश आहे, म्हणून रात्रीचा कार्यक्रम होतो.
म्हणजे पहिला दिवस पूर्ण होतो.
पूर्ण दिवस होतो.
मग दुसऱ्या दिवशी?
प्रथेप्रमाणे सगळी बायका इथे जमा झाल्याच्या नंतर हळद कुंकू वाहून त्या देवीला हळद कुंकू वाहून आणि आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे दुसऱ्या दिवशीचा कार्यक्रम सुरुवात करतात. त्या दिवशीचे गीत वेगळे असतात. प्रत्येक दिवशीचे गीत वेगवेगळ्या रूपात असतात.
म्हणजे पहिल्या दिवशी पण रात्री गीत असतात.
गीत असतात. दुसऱ्या दिवशी रात्री गीत गातात, ते वेगळ्या रूपाचे गीत गातात. देवीला आळवणी करून तिला स्थानबद्ध करण्यासाठी ते गीत गायले जातात. त्याच्यानंतर ती वारी, जी देवीची वारी मुख्य वारी आहे, ती उभी राहतात. ती आशीर्वाद देऊन कार्याची सांगता होते.
मुख्य वारी म्हणजे कोणकोणती?
वनदेवी आणि जरीमरी.
जरीमरी.
ही तिची मुख्य वारी आहे. ती मग उभी राहिली आणि आशीर्वाद दिल्याने का मग त्या दिवसाची सांगता होते. तिसऱ्या दिवशी तसाच, जेणेकरून सगळी बायका जमा झाल्याशिवाय कुठल्याही कार्यक्रमास प्रारंभ होत नाही. बायका इथे आल्याच्या नंतर बायकांनी तिथे देवीला पूजापाठ केलेलं, हळद कुंकू वाहून पूजापाठ केल्याच्या नंतर पुन्हा तोच कार्यक्रम सुरू करतात, परंतु त्याच्यातले गीत बदललेले असतात.
हळदी कुंकू.
काही गीत असतात ते पारंपरिक असतात आणि काही गीत नव्याने बुतूत जोडले जातात.
असे तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी तोच प्रकार केला जातो. चौथ्या दिवशी तसंच गीत गाले जातात, पण पाचव्या दिवशी तो प्रकार वेगळा. सगळ्या सवाशिणी बायका इथे जमा झाल्याच्या नंतर पुढचं जी शोभा वाढवायची आहे म्हणजे काय, तर देवी प्रसन्नता करूच्यासाठी इथे स्वयंवर केला जातो.
स्वयंवर म्हणजे?
स्वयंवर केला जातो देवीच्या कार्यक्रमात. त्या पाचव्या दिवशी जसे आपण रीतिरिवाजाप्रमाणे आपल्या प्रथेप्रमाणे जी बोलणी करतो नवरा नवरीची, त्याप्रमाणे बोलणी करायचं असते. त्याप्रमाणे ते गीत गातात, बोलणी करायची.
म्हणजे लग्नाची बोलणी करतात तशी.
लग्नाचे बोलणी करायचे गीत करतात. आणि सहाव्या दिवशी ते लग्न करतात. लग्न कोणात करतात तर दोन्ही स्त्रिया असतात. स्त्री ही स्त्रीच असते, पुरुष पण स्त्रीच असते. वेश फक्त बदलला जातो आणि त्या दोघांचं स्त्रीचंच लग्न केलं जातं.
म्हणजे दोन्ही स्त्रियाच असतात.
स्त्रियाच असतात.
पण त्यातील एक नवरा आणि एक मुली.
मुली.
वधू.
असा त्याचा स्त्रियांचं लग्न केलं जातं. प्रथेप्रमाणे आम्ही क्षत्रिय धर्मातले असल्यामुळे आमच्याकडे अशी पद्धत आहे की क्षत्रियाने शिकार करून जेवण वाढायचं आहे. म्हणजे आपल्या गावची इकडे लोकांकडे जी पद्धत आहे धयामेळा करूची, त्याप्रमाणे मटण मच्छी देऊन जे धयामेळा करतात ते आम्ही सुद्धा डुकर मारून तिचा धयामेळा करतो.
तो कितव्या दिवशी?
सहाव्या दिवशी.
सहाव्या दिवशी.
पण प्रत्यक्ष आता ते डुकर बिकर मिळणं शक्य नाही किंवा शासनाच्या दरबारात तो बंदी आहे म्हणून ते नाही.
शक्य नाही. बंदी आहे.
मग एखाद्या व्यक्तीलाच ते डुकर असा बनवला जातो आणि त्याचं मग ते शिकार करतात.
शिकार करतात.
आणि ते केल्याच्या नंतर त्या दिवशी त्या मुला मुलीचं दोघांचं विवाह केला जातो. विवाह केल्याच्या नंतर प्रथेप्रमाणे जे काही विवाह कार्यात जे आपण करतो धार्मिक विधी, ते विधी आम्ही सगळे करतो. फक्त त्याच्यात ब्राह्मण नाही.
ब्राह्मण नाही.
पण करतात ते सगळं बायकाच करतात. हा, सगळे विधी. आणि बायकांनी ते लग्न विधी लावून झाल्याच्या नंतर एक भिक्षा वाढूची प्रथा जी आपल्या कोकणामध्ये आहे आजपर्यंत, ती पिंगळी म्हणून भिक्षा वाढायच्यासाठी सकाळी पहाटे 4च्या सुमारास ही लोक भिक्षा मागायला जातात.
म्हणजे आजूबाजूच्या घरात.
आजूबाजूच्या घरात. आणि पिंगळी म्हणून भिक्षा घेऊन येतात. आणि नंतर त्याच बायका पुन्हा जे गीत 7 दिवस आपण केलेले आहेत त्या 7 दिवसाचा समारोप करताना पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंतचे जे गीत होते ते गीत गायले जातात. आणि गाऊन झाल्याच्या नंतर एक व्यक्ती त्यातमधची जिला मूल बाळ नसते अशा व्यक्तीला जास्त आम्ही प्राधान्य देतो. ती व्यक्ती ओढ्यावर जाऊन शुद्ध स्नान करून शरीर पूर्ण भिजवून एका कलशामध्ये पाणी घेऊन एक कलश पूजून ती बाई येतात आणि ती ओल्या अवस्थेत ती ह्या धाल्याचं मांड शिंपतात.
म्हणजे म्हणजे पडले असतात तिकडे येतात.
त्याच्यात गाईच हा, पडली असते तिथे. त्याच्यात गाईचं शुद्ध दूध लागतं आणि एक नारळ लागतो, एक कलश पुंजला जातो आणि ती व्यक्ती दुधादह्याने तो मांड शिंपला जातो, गाईचं शेण लागतं आणि तो मांड शिंपल्याच्या नंतर त्याचं एक गाणं आहे, आजच्यान धालो काबारा झालो. म्हणजे आजच्यान धालो काबारा झालो असा म्हटलं का तो धालो संपलो तिथे.
संपलं त्या दिवशी.
मग ते जे देवीचं जे विसर्जन आहे ती बायकाच विसर्जन करतात, पण ते देवीच्या रूपात करतात. एक जरीमरी आणि एक वनदेवी, या दोन्ही देवी आपल्या आपल्या स्थानातल्या देवींचं विसर्जन करतात. विसर्जन झाला की आम्ही महाप्रसाद घालून शाकंबरी देवीची आराधना पूर्ण करतो आणि कार्यक्रमाची सांगता करतो. हा झाला प्रकार पौष महिन्याचा. पौष महिना संपला की शाकंबरी देवी आणि देवीचं वास्तव्य तिथपासून स्थिर होतं आणि माघ महिन्यात प्रारंभ होतो. माघ महिन्याचा जो वेळ आहे त्या माघ महिन्यात प्रभू शंकर देवी आपली एक महिना येऊ ना, बायको आपली येऊ ना, म्हणजे पार्वती शोधूच्यासाठी शंकर ह्या तलावावरती येतं. इल्याच्या नंतर शंकर आपलं रूप घेऊन येतो. त्यावेळी महाशिवरात्र होता माघ महिन्यात. माघ महिन्यात गणपतीचं पूजन पण होतं, जन्मदिवस. गणपती पण प्रस्थान करता, पण एकच दिवसासाठी, माघ चतुर्थी दिवशी.
हो, माघे गणेश जयंती.
माघे गणेश जयंती, तो त्याचा बड्डे आहे गणपतीचा. आणि मग प्रभू शंकर येतात, पण गणपती निघून जातो आणि शंकर राहतोय. शंकर मग फाल्गुन महिन्यापर्यंत लागतो. फाल्गुन महिन्याची पौर्णिमा जी आहे तो शंकराचा सण आहे. आता तिला होलिका बिलिका हे नवीन नवीन झालेलं आहे. होलिका ही देवी आहे, तिला हे करणं हे सगळं आहे. पण शंकर 7 दिवस होळीचा कार्यक्रम करता, शिगमू घालता आणि जी काही मदिरा असा ती मग बाळगोपाळांनी पण प्यावी, सगळ्यांनी आनंदात मजा करावी.
प्यावी.
हे शंकराचा कार्यक्रम फाल्गुन महिन्यात पूर्ण झाला की चैत्र पाडव्यात विष्णूचा प्रस्थान होता. विष्णू आल्याच्या नंतर चैत्र, वैशाख आणि ज्येष्ठ या 3 महिन्यात विष्णू नवरदेवाच्या रूपात येतात. नवरदेव ह्या त्यामुळे आपले ह्या 3 महिन्यात आपल्या माणसांची लग्न करायची असतात. लक्ष्मी नारायणाचा ह्या स्वरूप हा त्या 3 महिन्यात. आणि आषाढी एकादशी झाली की विष्णूचा प्रस्थान वैकुंठात होता आणि ते निघून जातं आणि मग आपल्याकडे पुन्हा शंकराचा प्रस्थान होता, तो म्हणजे आषाढ महिना. आषाढात शंकर पार्वती सहित जलक्रीडा करूच्यासाठी ह्या पृथ्वीवरती येतात. निसर्गरम्य जलक्रीडा करीत असताना त्यांना शोधत गणपती आला, तो चतुर्थीचा दिवस. आणि चतुर्थीच्या दिवशी गणपती आम्हाला मिळाला, त्या दिवशी आम्ही पूजा केली ती गणेश चतुर्थी.
गणेश चतुर्थी.
आणि ती मग आई वडील त्याच्यासोबत असल्यामुळे आम्ही पंचायतन पूजला. मग प्रथेप्रमाणे कोणी 5 दिवस किंवा 7 दिवस, परंतु 5 दिवसातच देवी गौरीचं आगमन होता. गौरी आपण म्हणतो, परंतु त्या गंगेचं आगमन होता. आपण कुठल्याही जळावरसून जाऊन, जलाशयावरती जाऊन कलश असून जी गंगा आणतो तीच पूजेक लावतो आणि तीच आमच्या कुलाचाराची आमची देवी आहे. आणि तिचा पूजन करून तिचा विसर्जन झाला की प्रभू शंकर तिथेच थांबतात आणि म्हाळवस सुरू जाता. म्हाळवस म्हणजे पितृपक्ष.
आणि पितृपक्षाची वाडी पूर्ण घालून झाली की पितृपक्षात शंकर भोलेनाथ तृप्त झाले की पुढचं महिनो येता तो कार्तिक महिनो येता, अश्विन महिनो येता. अश्विन महिन्याची एकादशी झाल्याच्या नंतर पुन्हा विष्णू परतीचे पावलाने परत येतात आणि शंकर माघारी फिरतात, ते कैलासात जातात आणि विष्णू इथे प्रस्थान करतात. तेव्हा चातुर्मास संपतात. चातुर्मास संपल्याच्या नंतर दहीकाले सुरू जातात आपले. दहीकाले सुरू जाण्यामागे हेच कारण का दहीकाल्याक पहिल्या सुरुवातीत गणपतीचा पूजन करून शेवटला विष्णू दाखवतं. कृष्णाच्या रूपात विष्णू दही अंडी फोडतात, त्याका दहीकालो म्हणतात. पण विष्णूचाच दाखवला जाता आणि त्याका दहीकाले म्हणतो. दहीकाले संपले की मग आपल्याकडे मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीचा प्रस्थान होता. ती लक्ष्मी विष्णू सोबत असता म्हणून आताचे लोक म्हणून तिका पूजेक लावतात मार्गशीर्ष. आणि पुढचं मार्गशीर्षानंतर पौष महिनो पुन्हा शाकंबरी, असं ते देवींची रूपा येतात.
शाकंबरी.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. खूप खूप चांगली माहिती सांगितलं तुम्ही. मित्रांनो, धाला म्हणजे नेमकं काय, तर ही शाकंबरी देवीची उपासना आहे.
हे अंजनीच्या सुता, तुला राम वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. सूर्याला धराया. हे धन्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी.